Hey guys, good morning आणि welcome back to my new vlog. आता मी आणि माझा मित्र चाललो आहे ते राऊंड मारायला. त्याची एम टी बाईक आहे, सो बाईकने आम्ही जाणार आहे. आता कुठे जाणार आहे ते तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघा. सो आता येणार आहे तो निखिल. हा बघा, इकडं आलेला आहे माझा मित्र निखिल एम टी घेऊन तुम्ही. So let's go. बघा, हे बघा, आता आम्ही चाललो आहे आणि हा पणजी बेळगाव हायवे आहे. हे बघा. तो गाईज, हे बघा, निखिल इकडं मेडिकल स्टोअरमध्ये गेलेला आहे आणि काम झालेलं आहे त्याचं. आणि हे बघा, आता येत आहे. तो गाईज, आता मी चालवत आहे एम टी. आणि ही बघा, ही संजीवनी फॅक्टरी आहे, तुम्ही इकडे पाहू शकता. बघा, आता आम्ही चाललोय ते दत्त मंदिरामध्ये. तो काय, आता आम्ही आलोय येथे मंदिराकडे. हे बघा, हे दत्ताचं मंदिर आहे. आता मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो. आणि हे बघा, ही गाडी आम्ही इकडे ठेवलेली आहे. आणि हा समोर दिसतोय तो इकडं क्रिकेट ग्राउंड आहे. आणि ती समोर दिसते ती संजीवनी शुगर फॅक्टरी आहे. हा बघा, हा सरळ रस्ता आहे, तुम्ही पाहू शकता इकडं.
तो गाईज आता जाऊया आतमध्ये. So let's go. तो गाईज तुम्ही इकडे पाहू शकता, इकडं शोभेच्या झाडाचं इकडं मस्तपैकी गार्डन केलेलं आहे. हे बघा, दिसायला एकदम सुंदर दिसतंय. आणि इकडं मागे एक प्रोग्राम होता गीत रामायणचा झालेला आहे इकडं. हे बघा, पंचवीस फे फेब्रुवारीला. तो गाईज हे बघा, आता मी आतमध्ये आलेलो आहे आणि हे बघा, हे दत्ताची मूर्ती आहे, श्री गुरुदेव दत्त. आणि हे मंदिर बघा कसं एकदम उंचावर आहे आणि वारा पण एकदम खूप येतो इकडं. संध्याकाळच्या वेळेला मस्त दिसते इकडं बसण्यासाठी. आणि हे बघा, इकडं सुंदर असं झाडापासून स्वस्तिक तयार केलेलं आहे. हे बघा. गाईज हे बघा, असं हे मंदिर आहे.
गरीब माणूस.
तो गाईज आता आम्ही फायनली चाललोय घरी. So let's go. Guys जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.